नमस्कार, आपण पाहतायत Thalakvarta. बदलापूर महोत्सव दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील बदलापूर फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. हे आयोजन वामनदादा म्हात्रे फाउंडेशन यांच्यातर्फे तेवीस फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारीपर्यंत करण्यात आले आहे. यामध्ये बॉलिवूड व मराठी इंडस्ट्रीमधील तमाम कलाकारांच्या कलेची मेजवानी बदलापूरकरांना यावर्षी चाखायला मिळणार आहे. Tony Kakkar, Sapna Chaudhari, Gauri Nagori, V I P, Rohit Raut, Sayali Kamble, Shweta Dandekar यासारख्या टी व्हीवरील कलाकारांना चक्क बदलापुरात पाहायची संधी बदलापुरांना मिळणार आहे. यावेळी आयोजक वामन म्हात्रे यांच्याशी साधलेला हा खास संवाद. नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalakvarta. प्रत्येक बदलापूरकर ज्या उत्सवाची वाट पाहत असतो तो उत्सव म्हणजे बदलापूर महोत्सव. आणि बदलापूर महोत्सवाचे आयोजन जे आहे ते तेवीस ते पंचवीस फेब्रुवारीमध्ये करण्यात आलेले आहे. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी आयोजक असणार आहेत. खरं तर आपण आलो आहोत बदलापूर शहरातील बदलापूर चौपाटी. निसर्गाने दिलेलं भरभरून असं योगदान म्हटलं तर बदलापूर चौपाटी आहे. आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी आयोजक वामनदादा असणार आहेत. दादा, बदलापूर महोत्सव सगळ्यात मोठा आणि बदलापूरकर जे इव्हेंटची वाट बघतात असा मोठा इव्हेंट आज होणार आहे तेवीस तारखेला, काय अधिक माहिती द्याल?
शिवसेना शहर शाखा व वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून पर दोन हजार बारापासून बदलापूर महोत्सवाचं आयोजन आम्ही करत आलेलो आहेत आणि उद्यापासून या महोत्सवाला बदलापूर शहरामध्ये सुरुवात होणार आहे. बदलापूरकर आतुरतेने या महोत्सवाची वाट बघत असतात. गेली तीन वर्षे कोरोनाचा काल होता म्हणून हा महोत्सव करण्यात आला नव्हता. आता पुन्हा या वर्षापासून या महोत्सवाला आम्ही सुरुवात केलेली आहे. उद्या भरपूर कलाकार या शहरामध्ये तीन दिवस हजेरी लावणार आहेत आणि त्यांच्या अंगामध्ये जे आले असलेले कलागुण आहेत ते या बदलापूरच्या शिवसेनेने निर्माण केलेल्या व्यासपीठावर प्रदर्शित करणार आहेत. नक्कीच हे बदलापूरकर हा पूर्ण कार्यक्रम आहे, कुठच्याही प्रकारचं पासेस नाही किंवा काही नाही, सर्व लोकांसाठी मोफत आहे. नाहीतर कोणीतरी काहीतरी गैरसमज करून देणार. आणि लोकांना मी आव्हान करेन आजच्या या आपल्या या चॅनलच्या माध्यमातून की आपण सर्वांनी या महोत्सवाला हजेरी लावायची आणि या महोत्सवाचा आनंद घ्यायचा आहे. या महोत्सवामध्ये पहिल्या दिवशी हिंदवी पाटील ही लावणी कलाकार या ठिकाणी येणारे, दुसऱ्या दिवशी सपना चौधरी आहेत आणि तिसऱ्या दिवशी टोनी कक्कर, असे विविध या देशामध्ये नावाजलेले कलाकार या महोत्सवामध्ये येणार आहेत. तरी प्रत्येकाने या महोत्सवाचा येऊन आनंद घ्यायचा.
खरं तर कालपर्यंत ज्यांना आपण टीव्हीवर पाहत होतो आज ते बदलापूरच्या बदलापूरकरांना भेटीस येणार आहेत. काय अधिक माहिती द्याल की बदलापूरकरांनी या अगोदर देखील आगरी महोत्सवाला भरभरून प्रेम दिलं आणि अतिशय ग्राउंड फुल भरलं होतं आणि आताही तसेच परिस्थिती होणार आहे, काय अधिक माहिती द्याल याविषयी?
नक्कीच बदलापूर महोत्सव हा प्रत्येकाच्या हृदयातील बदलापूरकरांचा महोत्सव आहे, कारण की आगरी महोत्सव हा डिसेंबरमध्ये असतो आणि प्रत्येक फेब्रुवारी महिन्यामध्ये मागे गणपती विसर्जन झाला का दुसऱ्या दिवशी या महोत्सवाची सुरुवात असते. तर प्रत्येकाच्या मनामध्ये या महोत्सवाने घर केले आहे, त्यामुळं लोकांना या महोत्सवाला आव्हान किंवा बोलावं लागत नाही, स्वतःहून लोक या महोत्सवामध्ये सहभागी होतात आणि त्याचा आनंद घेतात.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद. खरं तर आपण पाहिलं तर वामनदादा फाउंडेशन तर्फे नेहमीच असे सामाजिक असतील किंवा सांस्कृतिक कार्यक्रम जे असतील ते आपल्याला पाहायला मिळतात आणि ज्या कार्यक्रम जे आपण टी व्हीमध्ये पाहतो तेच कलाकार आपल्याला बदलापूरच्या धर्तीवरती पाहायला मिळणार आहे. तर बदलापूरकरांसाठी एक सुवर्ण संधी असेल की तुमच्या लाडक्या कलाकारांना तुम्हाला भेटता येणार आहे आणि तेही अतिशय निशुल्क दरामध्ये. तर बदलापूरकरांना वाट कसली पाहतायत, तेवीस तारखेपासून जो हा महोत्सव सुरू होतोय त्याला नक्कीच आपण हजेरी लावा. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सोनावणेसह मी अनिकेत, Thalak varta, बदलापूर.
नाही, पण रिंग टूवाला माझ्याकडे नाही अवेलेबल.